तुम्ही बघू शकता, आम्ही फॉरेन इथे आलेलो आहोत. आम्हाला इंडियन्स लोक भेटले.
सोनाले गावाची शोभाई गौरी जत्रा भरते न्यारी.
अरे
सोनाले गावाची शोभाई गौरी जत्रा भरते न्यारी.
भिवंडी आगरी महोत्सव जाम भारी.
एक नृत्य होतं वेदिका ग्रुप सोनालेपाडा.
भेटला ना फॅन.
सो हाय हॅलो नमस्कार भावांनो, तर मी आज आलेलो आहे आपल्या हक्काचा महोत्सव म्हणजे आपला आगरी महोत्सव. सो इकडे बघू शकता एंट्री आहे आणि इकडे आपले मेंबर्स न्यू मेंबर्स ऍड झालेले आहे, कालू किंग आणि हे जुना मेंबर आहे.
मी जुना आहे.
भाऊचं नाव आईला विसरलो.
रुद्रा रुद्रा हे अनुराग अनुराग माझं सेव्हन्टीन तुझ्या खिशात ठेव ना भावा.
हा रुद्रा रुद्रा त्याचं मला डाके होतील पण त्याचं नावच विसरलेलो मी. सेव्हन्टी प्रो मॅक्स दीपू भाईचा सेव्हन्टी प्रो मॅक्स तिकडे बघा, कवर बघा, सेव्हन्टी प्रो मॅक्स. या भाई असता नाच करा पण चालू भाईचा कुठं बघा रॉयल एंट्री, आमची रॉयल एंट्री झालेली आहे इकडं.
रॉयल एंट्री, रॉयल एंट्री.
चला साईडला जरा जरा. आणि इकडं जेजुरी गड, ए जेजुरी गड इकडे पहिले आम्ही जेजुरी गडावर पहिले दर्शन घेतो.
पहिले जेजुरीला दर्शन
चप्पल विप्पल काढतो जरा इकडे, इकडे ना रे, इकडे चप्पल काढता, इकडे बिकडे शुद्ध भाषा बोली बोलत नाही भाई. इकडे बघा आज आज एवढं काही गर्दी नाही, आजचा दुसरा दिवस आहे ना त्यामुळं गर्दी नाही. तर पोरींचा लाडका चॉकलेट बॉय दीपू आपल्या ब्लॉग मध्ये.
आलो पण नाही अजून तर.
हा भाई बघितला कालू भाई दर्शन त्याच्यामध्ये ना भाई. चला काय बोलतो तर भावांनो, आता झाले आपला दर्शन बिर्शन झाला पद्धतशीर. फॅन्स आता इथंच भेट चालल्यात, दीपू भाईचा पण भेटतील फॅन्स. इकडे बघा भाई हापूस आल्या. आता इकडे आमच्या बहिणीशी, माझ्या बहिणीशी आल्या तुम्ही. भाऊ रे भाऊ कुठे गेला?
भाऊ गेला.
हे आमची किंग मेकर अपर्णा भोईर. आता लास्ट आम्ही रातच्या दिवशी येणार आहे, रातच्या दिवशी येणार आपुला आपुला नवरा मी आणि त्याच्या पाहू कोण असतील ते मावशीच्या पोरी येणार आहेत वाटतं काहीतरी आहे विषय, काय बरोबर आहे ना? चला आता जरा आता आम्ही जातो जरा पुढे. आणि आपले कोली सेल्फी नाही तुम्हाला सगळं भेटेल. इकडे आपला पन्नास रुपये इकडे बघा फुल सजावट केले, फुल सजावट आगरी कोली भाई.
नाही अरे उपास आपल्याला बारा
दीपू भाईनीचा लास्ट दीपू काय आहे पोरींचा लाडका चॉकलेट बॉय.
आपला पक्ष आपला पक्ष फक्त पोरींकडे लक्ष.
इकडे बघा सुरमय वाव वाव सगळं आहे.
इकडे इकडे घे.
सुकलेलं मास.
सुकलेला मास
ए राहुल राहुल पापलेट उचल, पापलेट उचल.
पापले उचल.
ए, काय गाणी काय बोलत
व्हिडिओ काढतो बघ तू.
ए आम्ही आहो कोल काय रे, काय बोलत गाण?
काय घेतलं का आगरी महोत्सव मधल्या?
आम्ही खाता पिता आम्ही ई,
आम्ही मजा करता, आमच्या बापाचं
ए मी एक दे ना,
एका तोंडाला
जातच नाही.
मी काढतो.
मी खाता पिता आम्ही मजा करतो, कोणत्या बापाचं जाते काय?
खाता पिता आम्ही मजा करता, कोणत्या बापाचं या वावीची
मुंबईचा राजा दर्या दिलाच राज.
इकडे बघा आमची क्वालिटी मावरा.
आय गाई, तुम्ही बघा सुका मावरा जास्ती होत.
आणि चॅनल दीपू भाईचा आहे. आणि इकडे आपला मोन्या भाई भेटलेला आपल्याला. इकडे अं, भावालेकर आम्हाला भेटल्या सगळे.
भावाला करणार तुला काय तो
हा, चौधर पारचा आणि ह्यो भावालचा कालू कालुकुम सुप्रसिद्ध कालुकुम घे तो. चला आता जातो आम्ही पुढं.
हा मसाला विकले भात, चल रे मंदा मसाला.
आपल्याला काय दोन शब्द, काय दोन शब्द?
तो बघ आला मोने पण. त्यांना नाही आणल्या, त्यांना नाही आणल्या, त्या दोघींना नाही आणल्या.
काय आल्यात ना ते तिकडे गेले फिरायला मावशी.
कुठं?
भविष्यवाणी घेतो ना जरा.
काय
आदित्यची भविष्यवाणी घेतो ना
ये इकडे.
जरा, जास्तच तन मारतो.
आता आपल्या भाऊची भविष्यवाणी आता बघायची आपल्याला काय आहे. इकडे आपला मोने भाई आले, बोलते भविष्यवाणी बघायचे.
राजा त्याला वाटते.
नाही, भविष्यवाणी बघायची ना भाई.
या दोन पैसे.
भविष्यवाणी बघायची, भविष्यवाणी.
भविष्यवाणी.
हा, बाईची भविष्यवाणी बघा.
याचा लगीन होल का?
थोडा शांततेने विचार कर.
याचा लगीन व्हायचा याचा.
चला भविष्यवाणी बाईचे समजले काय आहे तुझी भविष्यवाणी?
काय झाला?
बात आहे. चला आता ह्यो आपल्याला सांगत नाही, आता आपण चाललो भाई पुढं.
चल ना मग आपण आपण नाही इथं थांबायचा मग.
आम्ही आले तर थांबतच नाही. आता आम्ही चाललो आपला आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्सची व्हिडिओ बघायचे. आपला आयफोन दिव्या काय जो जो शब्द काय बोलशील का?
काय बोल, काहीच बोलत नाही.
चला भैया,
iPhone, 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 iPhone,
iPhone seventeen pro max.
iPhone भेटला.
चलो अबे अंदर जाके का उधर करते भी बहुत दर्शन हो गए. आता पहिले गर्दी बघू कुठं काय कुठं गर्दी आहे. आपल्याला आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्सची व्हिडिओ करायची आहे. आता गर्दी बघायला लागला. आज काय एवढी गर्दी वाटत नाही मला. काय तरी काय करायला लागतंय काहीतरी. गर्दी ए, आज गर्दी नाही पण आज गर्दी नाही.
हा आज गर्दी नाही का बाकी?
आपला उद्या यायला लागला होता.
नुसते माते माते.
प्रतीक दादा, प्रतीक दादा लगीन जमले भाईचा. इथं भूषण दादा. चला आता बघतोय कुठं काम करतो कुठे.
काही आगरी महोत्सवला आपली लोक कमी न भैया जास्त दिसतात काय आपल्या लोक. या जरा आगरी महोत्सव सजवा.
अरे.
लोक भैया.
ना यो यो भैया आहे काय?
भैया यो भैया
काय लुकिंग बोलले भैया बोलतो अरे काय
भैया यो भैया. काय बोलतो भावा?
काय बोलतो शेठ माणसा राजेश खन्ना, राजेश खन्ना
नको मला टाकशील विषय माझी बरबादी करशील. राजेश खन्ना
आपलं
काय बोलतो? अरे व्हिडिओ बनवा इथं आई
बिहार बिहारचा
काय बोलले भावा?
टॅटू. सोनू सोनू आपल्या दिलाची जान धडकन माझ्या काळजाचा तुकडा. आणि इकडे मनोज म- म- ए मनोज चॉकलेट बॉय पोरींचा.
पहिले पासून
हा.
Hundred percent pure dark chocolate आहे.
काय आज मनोज मला राग येतो असं बोला तुला.
उद्या काय उद्या काय सव्वीस जानेवारी, मग काय झेंडा उच्चा करून तुम्ही काय शर्तीन चालल्या का नाही?
उद- उद्या नाही आता आम्ही डायरेक्ट प- आम्ही परवा येणार आहे वापस. परवा परवा गर्दी असेल ना आज? परवा परवा पलवा पलवा परवा कुठं
उद्यासाठी गाईज, उद्यासाठी गाईज फुग तिथं फुगून ठेवलेले आहेत.
हे बनवा. हाय गाईज, हे बघा रुधीर भाईचा फॅन भेटलेला आहे आपला.
तर अजून काय असा बाई दीपू भाई चालेल ब्लॉगिंग करायला कॅमेरा लागते माहित नाही बाईला.
ए चल काय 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 लाल तयाला
भैया भैया आ
ए तो बघ, ए मा मा
त्याची भीती.
मा बाबांनो आता आम्हाला टॅटू काढायचे, पण एक टॅटू माझ्या वाट लावले, पुढे वाट लावले. बाई टॅटू काढशील का? ऐ चाचू निकाला का? जय शिवाजी.
गाईज, आम्ही घेतला मोठा केक. यो बघा आता दीपू कापी. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday.
हो पण आता आमचे गाववाले भेटलात आम्हाला, देवेंद्र दादा आणि आपले किरण, आपला एकुऱ्याचा मेंबर्स किरण शेठ. शेठ
जरा खाताने कमी कपडे मागव.
बाबो काय
काय कर
हाय कर
आय
काय बोला ए घेतोच मी तर टाका का ब्लॉग मध्ये?
आय भाई ब्लॉग टाकला दादा भाई, त्याला घेतलेला ना थंबनेलला टाकू का?
थंबनेल
मग डायरेक्ट पुढे दिसला पाहिजे. देवा भाईचा बरं. चला जाऊ का?
चला खपला चला खपला चला.
काही कपडा मागला. अरे दोन
एक नृत्य होतं वेदिका ग्रुप सोनार
भेटला ना.
आपले फॅन्स फॉलोविंग आणि इकडे कालू किंग माझी ना त्यांची त्यांची सगळ्यांची कालू भाईची पहि- पहिली आहे भाई.
हाय गाईज, अनुरागची फॅन बोलली बघू शकता आपली फॅन फॉलोइंग भेटत आहे. आज आगरी महोत्सव फिरून देत नाही आपल्याला.
आता एवढी काय यावर्षी एवढी गर्दी नाही, उद्या वाटतं गर्दी होईल.
उद्या लय गर्दी असेल बादशाह, बादशाह उद्या.
आज गर्दी नाही.
रील्स नुसत्या लाईक करा जैसा
करतो लाईक, लाईक कमेंट शेअर पण करायचा.
भाई बस के टेमगर सोनादेवी चिकन शोरमा आपलाच आहे.
कुठला टेम करता का? हा तुमचा आहे का? हा बोलो. अभी हम जा रहे आगे.
खूप खूप अभिनंदन.
चला भावांनो आता आम्ही आता पुढे थोडासा.
हाय गाईज, बादशाह आले मावशीच्या दुकानावर. मावशी पळाली वाटते.
<laughs> मावशी
मावशी गाणी बोलायला या, या गाणी आगरी महोत्सवला आपला गाणी. आता मावशी गाणी बोलायला आगरी महोत्सवला
कालू घासा बसलो होता.
घसाने बसणार आपण उद्या. पाणी पिऊन ये, घशाचा पाणी.
घशाचा पाणी.
हे बघा मावशी यांचं दुकान मोमोज आहे, या खायला.
मोमोज विजिट द्या
विजिट द्या.
मावशी ये ना इकडे.
लवकरात लवकर विजिट द्या मावशी दुकानावर.
आता मावशी आता गा- अरे सिंगर आहे मावशी ना गाणी पण चालेल.
काय गाण मा
आगरी महोत्सवचा गाणी बोला.
सोनाली गावाची सुबाई कौरी जत्रा भरते न्यारी, भिवंडी आगरी महोत्सव जंबारी.
ए, भिवंडी आगरी महोत्सव जंबारी.
वा मोसम जांबारी.
चला काय आता सगळे दुकानावर या मावशीच्या.
चला आता इकडे कॅमेरामॅन आपला दुसरा होते.
आता आम्ही जाता, आता चार दिवस कंटिन्यू
माझाच आहे.
लवकर लवकर विजिट करा मोमोजला.
आज माहिती झालेली आहे. चला काय ना
खाऊन जा ना मग, थांब ना.
ओय, तेरावा महिना चालू आहे ना, तेरावा. वा
वा कितीचा दिलं?
मला पण खाऊन दे यार, तुम्ही खातात म्हणजे काय मग काय हो नको.
चाळीसचा ना?
यो
ए,
तीस आहे भाऊ, तीस आणि तीस.
खाल्ल्याशिवाय ती जत्रा जत्रा नाही वाटत.
फक्त तीस रुपयाची आहे.
काय राहुल?
ओ तुमचे ब्लॉग घेतले.
ए अरे भाई, याला वीसचा बोललेलो आणि तीसचा दिला.
तीस ते स्टार्टिंग आहे भाऊ, तीस ते स्टार्टिंग प्राइस आहे.
काय बोलतो?
तीस आणि पन्नास ते स्टार्टिंग आहे.
मिक्स दे, मिक्स दे.
हे दोन मिक्स करू का?
हा
नुसतं आंबो आहे.
मीठ टाकू का?
आंब्यांवर जोड टाकले आहे. लाल आंबा
लाल लाल बनवलं त्याला.
तीस रुपये, तीस आणि पन्नास.
टाकण्याला भारी आहे.
गोडा मसाला आहे, गोडा.
शंभर टक्के.
जे पेतान त्यांना, आपल्याला नाही.
ओ कुठे
तू काय फोटो काढायचा आहे ना माझा? फोटो काढ माझा.
फोटो काढ रे, फोटो काढ.
काय काय गायब झालता?
काय यार, इकडे काय काय काय
काय गेलतास तू? हा?
ए डीजे, काहीतरी नवीन वाजव.
ओके.
काल भाई फुल जोशामध्ये.
कोणी न जाऊ काढल्याला
ए बाईचा सीन काय आला माहिती का? एक पोर आली ढकलला ना, बोले चकाटा साईड होणार बोलतो बोलतो आता मला बोलतो मला स्पीड राग आला आता
जामते पोरींचा आपण सन्मान करता म्हणून आम्ही काय पोरीला बोललो नाही.
सन्मान करतो म्हणून. बाई लढी आले पण आता काय करता?
नाही नाही, लढवे नाही, लढवे नाही.
खपली माझा पासपोर्ट घ्यायला लागल.
धक्का मारून गेली फक्त. तर भावांनो, आता मी चाललो आता कोंबडा जिंकतो. शंभर रुपयाला तीन ग्लासा, तीन ग्लासामध्ये सगळं ग्लास पाडलं पाहिजेत. आम्ही ना ए- एक एक ग्लास आम्ही ल- केलो, म्हणजे एक एक ग्लास फेकू. बघू आता कोण जिंकतो. अरे
चला या ग्लासा ओढू आपण.
Sorry sorry sorry.
शंभरला तीन चान्स, शंभरला तीन चान्स.
भावांनो, आता शंभरला तीन चान्स आहेत.
जर त्याच्यातले एक तरी सक्सेस झाली का आम्ही रातचे बसलो.
बसलो बसलो धाब्यावर डायरेक्ट डायरेक्ट आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलला करू.
तो बुधासाठी आहे का?
डायरेक्ट कोण
लाईक करता भाऊ पंधरा सबस्क्राईबर माझा का पैलवाला दाखवला.
किती? अमोल, आम्हाला चार चान्स पाहिजेत. चार चान्स असेल ना आम्हाला ब्लॉग मध्ये, म्हणजे कसं दाखवा आम्हाला आम्हाला चार चान्स दिले म्हणून. होय, आपल्याला शंभरला चार चान्स देणार आहे, मग चौघाला ग्लास फेका लागल. हो! शंभरला चार चान्स, चार चान्स. आता आमची चान्स आलेले हो.
आज रातचे आम्ही कोंबड्याचा प्लॅन केलेला आहे.
आता मस्त भुजिंग भुजिंग
आता कौल फ्राय,
जिता गावठी कोंबडा अमोल देसले आपल्या समोर आहेत.
कौल फ्राय, कौल फ्राय.
ये ये तू कालच्याहून नेम.
मला नेम नाही.
अरे गाण मार्या.
थांब, थांब, तुम्हाला काही येणार नाही, यांच्या काही होणार नाही.
अरे मग एक काम कर, असं फेकून दे कारण
अरे यांच्या काही होणार नाही, यांच्या काही होणार नाही.
तुझ्यान काय झाला भोसरीच्या?
अरे उकोला यावी, हे मागच्या हात लावतात. हा बादशाह आहे बादशाह. या, या, जाऊन याला दोन्ही हाती घालवला. अंडी भांडी साप उठली असती, अंडी भांडी साप उठली असती.
अभी हम खा रहे मोमोज. आपने तो कभी देखा भी नहीं होगा, इसका डायलॉग ही वही था.
ए यो बनव ना मोमोज, टॉपचं बनव.
तुमने तो तुमने तो कभी देखा नहीं, तुमने तो कभी देखा नहीं होगा मोमोज. इकडे बघा या. ओ भाई, फोटोशूट चालू आहे
हे व्हिडिओ व्हिडिओ घे.
भाई. इकडं दीपूनच संपवला.
एक नंबर आहे पण.
चला भावांनो, आता आम्ही मोमोज खाता.
हाय गाईज, मावशींचा मोमोज एक नंबर आहे का? काही पण बोल.
काय पण आमच्या पैसे घेतले
मा- मावशीला अजून एक गाणी बोलायला लावा का? मावशीला गाणी बोलायला लावा अजून एक.
शंभर टक्के.
काय माझ्याकडे काय काला वालो.
चला भावांनो, आता आम्ही घेतो मोमोज. पण मोमोज मध्ये काहीच नाही. ती बोल चिकन आहे, पण चिकन काय दिसत नाही आम्हाला. मावशीची मम्मी, मावशीची मम्मी, मावशी मम्मी, काय दोन शब्द काय ब्लॉग मध्ये?
मम्मी आलेले. मावशी, ए मावशीच्या मम्मीला सांग नको फुकाट दिली आपल्याला. नाही तर बाबा.
फुकाट विकाट नाही, फुकाट दिले फुकाट वहिनी.
मावशीच्या मम्मीला ना
मावशीच्या मम्मीला सांगा ना,
आम्हाला फुकाट दिले मोमोज.
खाला
इकडे दुकान टाकले ना, फुकाट दिले आम्हाला. मग या कसा बोल दुकान?
खाऊ दे ना फुकट खायला.
मग अजून अजून एक भेटेल का?
आम्ही आल्यावर पण आम्हाला फुकट खायला घाला ना.
हा बाबा, मग आम्हाला खर्च वाढेल.
आमच्याकडे या कधी चपला, आमच्याकडे या ना कधीतरी, मस्त की जेवायला असतो.
आम्हाला करता जेवाला.
येऊ येऊ येऊ
आमच्या इकडे खर्च वाढेल त्याचा काय?
वारून दे ना क वारून दे ना, किती वारून, दोन तीन हजार
आम्ही भरू त्याच्यामध्ये.
ए मावशी गाणी बोलतो म्हणजे मावशी आता धवला बोलत असेल.
खर्च.
आ, ओ.
ए मामा गाणी बोलते.
मामा गाणे, मामा गाणे बोला आता. मामा दोन गाणे, एकदा एकदा दोन गाणे झालं पाहिजेत संगल.
दोन गाणी डायरेक्ट.
हा दोन. ए कालू की मी गाणी
हा इकडे मावशी आहे, तू तिकडच्या नाही, माझा नाही रे बाबा.
मामा मामा बसला पाटावरी, भाची
टावरी
जोरात जोरात.
घेतली मांडीवरी.
ए
नाही नाही तुमचा वेगळा.
मामा बसला पाटावरी, भाची घेतली मांडीवरी.
ए मांडेवरी
भाची
आणि राहुल बोलतात भारी दुकानमध्ये पेरकाचं.
मामाच्या हाती खोबऱ्याची वाटी.
मच्छी गायब झाली, मच्छी नेली, मच्छी गायब. आणि इकडे कालू काही बाय गायब गायब.
मच्छी ठेवलेली पापलेट सुरमई कोणीतरी चोरून नेलेली आहे. उद्या
आ, इथं आम्हाला भाजी करायची होती घरी, पण इथं कारवाई सीधे सीधे शिर कारवाई कर.
ज्यांनी नेले त्याच्यावर कारवाई करण्यात आलेला आहे आणि कृपया करून आणून द्यावे, नाहीतर तुमचे
भांडी भांडी
भांडी भांडी हांडी भांडी सपली फोडण्यात येईल.
हांडी भांडी. काकू मच्छी कुठे गेली काकू?
खाखू खाखा इकडं
मामा इकडे नेली, कोणी नेली?
कोणी नेले, कोणी नेली सांगा,
तो तिथला बोलतोय, तिथला नाही
सांगा
त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार.
तो बोलतोय.
तुम्हाला, आम्ही सांगतोय असं करू नका. हा पुढं
इकडे नेली पण ही इकडे बघते,
ही चंद्रकरा बघते आणि मी आम्ही इकडे बघ.
हा गाडी
झाला ना माझा.
अ! पाया पडतो काय आई?
मावशी तुझ्या पाया पडतो, आशीर्वाद दे पुढच्या जोडीला एम देतो.
हा चलो बाय बाय.
चलो पुढच्या आणि जोडी नाही कालो किंग ना हो
अरे माझ्या अगोदर तुमचा म्हणला बादशाह हो.
बादशाह.
कालू किंगला गोरी किंग भेटून दे.
बादशाह माझ्या अगोदर तुमचा म्हणला बादशाह.
काल्याला गोरी भेटू दे.
अरे माझ्या अगोदर तुझा बोल, त्याला काय तो बघू ना आपण.
कालो कालो किंग बोलते उसको. आणि ये आमची महाराणी. अरे नाही नाही सुरमई वाली
ही सुभद्रा काकू इथे आहे, तुम्ही बघू शकता. बघला का पायावर लागल लागल.
मला वाटलं मी चेहरा काय सगळे
बाबू परत
बघ मागाडे तिथे माझा पण नाही.
गाई काय गाई, मला वाटलं मी चेहरा हो का नाही. सब झूठे सबका चेहरे.
देखो राहुल इधर सोता है और इधर रहता है.
पाटलाचा बैल गाडा
गणपती बाप्पा
पाटलांचा बैलगाडा आलेला आहे आमच्या अड्ड्यामध्ये.
ये गणपती बाप्पा, आमचा गणपू पण,
काय काय
मोरया.
गण गणपती बाप्पा
आमचा गणपू पण आहे इथे. गणपू
मोरया मोरया फॉरेनर अरे गणपतीना
मंगल मूर्ती. आता घासा बसले माझा. चला आता, बस चला.
सगळे.
तुम्ही बघू शकता आम्ही फॉरेन इथे आलेलो आहोत. आम्हाला इंडियन्स लोक भेटले.
Yeah, how are you?
तुम्हाला आम्ही तुम्हाला भेटून खूप
This is the, this is the Agri Mahotsav.
वाटलं दिस is Agri Mahotsav.
ए, तू उद्या येणार का? आम्ही बघ ना किती मोठं पान.
आकाशी बाला आमची कशा गेलेली आहे. युट्यूब चॅनल सांगले काय आपल्या.
Anurag Bhoir official.
चलो bye bye हमारी फ्लाइट लेट हो जाएगी.
Bye bye.
ओ ना, दुबई जाणार है.
हाँ, दुबई जाना है.
सो भावांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा हो.
चला चला, आता बस झाला, कसे गेलो पोरा.
तर चला भावांनो, आता आम्ही निघतो. कालूची फिट दर्शन झाले. सो तुम्हाला जर ब्लॉग भावांनो
उद्याचा प्लॅन आम्ही कॅन्सल केलेला आहे.
मजा करे वाटतं आपणच गेली तर बाकी असं.
भावांनो तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपला
परवा नाही, या ना परवा.
चला बाय बाय. हे बाय बाय करा रे, बाय बाय करा. टाटा.